मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे CK goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण सांगोला तालुक्यामध्ये कमलापूर ह्या गावी आलेलो आहे. तर कमलापूरमध्ये गोडसेवाडी ह्या ठिकाणी खूप जबरदस्त असा सानेन जातीच्या शेळ्यांचा फार्म आहे. तर ह्या फार्मला आपण आज व्हिजिट द्यायला आलेलो आहे. सर नमस्कार. सर तुमचा परिचय सांगा, हा फार्म कुठे येतोय वगैरे?
नमस्कार, मी प्रशांत केराप्पा गोडसे. हा फार्म गोडसेवाडी, मुक्काम पोस्ट कमलापूर, सांगोलापासून हा 6 किलोमीटर अंतरावर आहे साधारणतः आणि तो हायवे जवळ नजदीकच आहे.
सांगोलापासून किती लांब येतोय? तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय सानेन जातीच्या शेळ्याचा खूप जबरदस्त असा फार्म त्यांनी डेव्हलप केलेला आहे. घरासमोरच त्यांचा फार्म आहे. तुमच्याकडे सानेन जातीच्या शेळ्या किती आहेत सध्या?
हा 11 जवळपास शेळ्या आता सध्या आहेत सानेन जातीच्या.
सानेन जातीच्या. आणि बोकड सध्या किती आहेत?
बोकड साधारणतः चालू बोकड जे भरवण्यासाठी आम्ही म्हणजे ब्रिडिंगसाठी वापरतो ती आता सध्या 2 आहेत.
शेडची लांबी सध्या किती येते?
शेडची लांबी साधारणतः 30 बाय 20 येते.
30 बाय 20.
हा, 30 बाय 20 ची साधारणतः लांबी आहे.
हा हा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय ह्या फार्ममध्ये जरी सांगायचं झालं तर गव्हाणी ह्यांनी चारही बाजूनी गव्हाणी केलेले आहेत. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीनं चारही बाजूनी गव्हाणी केले आहेत आणि आतमध्ये शेळ्यांना बसण्यासाठी वगैरे सगळं व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. तुमच्याकडे 11 सानेन जातीच्या शेळ्या आहेत, तर शेळ्यांना पिल्लं द्यायचं प्रमाण किती आहे सध्या?
सर्वसाधारण ह्या शेळ्या प्रत्येक वेताला ज्या म्हणजे पहिली किंवा दुसरं वेत सोडलं तर सर्वसाधारणतः ॲव्हरेज ही 2 देते त्याचं.
पहिलं वेत सोडलं तरी.
म्हणजे हा, 70 ते 80% वेळा ही दोनदा म्हणजे 2 पिल्ले आपल्याला भेटू शकतात प्रत्येक वेताला.
2 पिल्लं देते ते. हा हा. आता तुम्ही हे जे सानेन जातीच्या शेळ्या आहेत तर पहिल्यांदा कधी क्रॉस करता? म्हणजे काही लोक काय करतात 6 महिने झाल्या वगैरे क्रॉस करतात तरी.
सर्वसाधारण ॲव्हरेज आम्ही सर्वसाधारण एक पाट जोपर्यंत 9-10 महिने किंवा साधारणतः वर्षाची पाट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत क्रॉसिंगला आम्ही घेत नाही.
हा बर बर. हा, आता ह्याच्यामध्ये प्रश्न आपल्याला पडतो किंवा नवीन शेळी पालक जे सानेनमध्ये येऊ इच्छितात त्यांना एक प्रश्न पडतो, तो म्हणजे सानेन जातीच्या शेळ्यामध्ये कोणकोणती गुणवैशिष्ट्य बघून आपण ती शेळी खरेदी करायला पाहिजे. आता समजा आपण हीच शेळी बघूया, तर ह्या शेळीमध्ये कोणकोणते आपण गुणवैशिष्ट्य बघायला पाहिजे किंवा ऍक्च्युली सानेन जातीची शेळी काय गुणवैशिष्ट्य बनवून ओळखली जाते?
साधारणतः ही मूळची जात आहे ती स्वित्झर्लंडची, ही भारतातली जात नाही.
हा, स्वित्झर्लंड. हम्म हम्म
आणि ही जात सर्वसाधारणतः म्हणजे इंग्रज ज्यावेळेस होते त्यावेळेस त्यांनी भारतात आणली आणि डेव्हलप केली.
बर. हम्म हम्म हम्म
आणि साधारणतः ती त्यांचा जी म्हणजे शासनाचा जी फॉर्म आहे ती नारायणगाव पुणे येते, तिथूनच जवळपास ह्या सगळ्या शेळ्या पसरल्या आहेत सुरुवातीच्या काळात.
हम्म. पुणे येते. हा. हम्म हम्म
आणि त्यानंतर आत्ता मध्यंतरी डायरेक्ट म्हणजे जिथं प्रॉपर जी ओरिजिन आहे ज्या देशात जिथं ओरिजिन आहे तिथून पण काही काही लोकांनी काही काही फार्मर्सनी म्हणजे जे ब्रीडर आहेत त्यांनी पण त्या शेळ्या तिथून डायरेक्ट खरेदी केल्या आहेत आणि त्यांची विक्री तिथून चालू आहे.
बर बर बर. हम्म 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 हम्म.
तर सर्वसाधारण आपण जर बघायला गेलो तर यांची जी शिंग आहेत, शिंग ही रेग्युलर शेळीपेक्षा जास्त जाड आणि ही लांबती शिंग आपल्याला पाहायला मिळतं इथे मागे वळलेली.
हा. हम्म. मागाशी वळलेली. आहे.
ती खडी असू शकतात, ती फिरलेली असू शकतात किंवा ती डायरेक्ट खडी आपण शिंग आपण पाहायला तशी मिळू शकतात.
हां, हां. हं, हं. शिंग अशा प्रकारे मागं वळलेले असतात. आता काही शेळ्यांची काय आहे, शिंगांची जाडी थोडीशी कमी असते आणि काही शेळ्यांची जाडी जास्त असते.
हा,
ॲक्चुअली सानेनमधील शेळ्यांची जाडी कशी असायला पाहिजे शिंगांची?
सर्वसाधारण आत्ता कसं आहे ह्याच्यामध्ये जर जास्त म्हणजे सुपिरियर जे म्हणलं जातं ह्याच्यामध्ये जातीमध्ये जी सुपिरियर बघितला जातो ती जाड शिंगाला जास्त सुपिरियर मानलं जातं.
हां. हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस सुपिरियरकडे जाता त्यावेळेस शिंग ऑटोमॅटिक ही जाड येणार, मजबूत जास्त येणार, त्यातलं अंतरही कमी राहणार, दोन शिंगामधलं अंतरही कमी राहणार आणि जाडीलाही जास्त असणार.
हं, हं. हं, हं. कमी राहतात. हां, हां, हां. हां, हां.
आणि साधारणतः शिंगामध्ये ही सर्वसाधारण पाहायला मिळते. आणि जी कान आहेत तर कान जी असते ती सुपिरियर शेळ्यांची कान ही नॉर्मलची गोलाकार आणि ती खडी होऊ शकतात, खडे असतात.
कान. हां. हां. खडे असतात.
आपण साधारणतः ह्या शेळीकडे बघायला गेलं तर ही शेळी नॉर्मल शेळ्यांचं कान जसं खाली लोंबते तसं ह्या जातीची कान लोंबत नाही, ती कान ती उंच हवेत आपल्याला उभारलेले असे आपल्याला पाहायला मिळतात.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं. हां, हां. हां, हां. हा जो ब्रीडर आहे तर ह्याच्याविषयी थोडक्यात माहिती सांगा म्हणजे.
हा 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 ब्रीडर आम्ही हा विकत घेतलेला आहे कराडमधून.
हां, हां.
तर हा इम्पोर्टेड आहे. इम्पोर्टेड म्हणजे ह्याची आई पण फॉरेनची, म्हणजे जिथं ओरिजिन आहे आणि त्याचा वडील पण त्याच जातीचा.
हं. हां, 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 हां. हं, हं.
ह्याच्यामध्ये आपल्याला साधारणतः दोन प्रकार पाहायला मिळतात. जे सुरुवातीला होतं, ज्यावेळेस पहिल्यांदा इथं शेळी आली, डेव्हलप झाली, ती इंडियन ओरिजिननुसार इथं राहिली, तर पुढं ब्रीडिंग होत गेलं आणि ह्या टेम्परेचरमध्ये ह्या एन्व्हायरमेंटमध्ये ती वाढत गेली.
हं. बरं. हं, हं. हं, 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 हं.
पण मूळची असताना जी शेळी आहे ती ज्या वातावरणात राहिली आणि त्याची सुपेरियरिटी त्या भागात जी होती, म्हणजे फॉरेनमध्ये जशी होती तशी पुढच्या पिढीत तशी राहत नाही, ती नॉर्मलशी कमी पाहायला मिळते, कमी कमी होत जाते.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. कमी-कमीच होत आले. हां, हां.
तसं त्यापेक्षा डायरेक्ट जी त्याच भागातला नर आणि त्याच भागातली जी मादी आहे आणि त्याचं जी मेटिंग करून जे आलेला आपल्याला पिल्लू पाहायला मिळतं ती जास्त जाड शिंगाचं, दोन शिंगामध्ये अंतर कमी आणि शिंगही मजबूत आहेत.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. मजबूत आहेत.
ही साधारणतः आता 10 महिन्याचा नर आहे. तर ह्याची जाडी तुम्ही पाहू शकता आणि ह्याची तुम्ही शिंगाची लांबीही पाहू शकता, एवढी राहते.
हां, हां. हां, हां. हं, हं, हं. किती 10 महिन्याचा बोकड आहे.
हा 10 महिन्याचा ह्या बोकडाचं वजन अंदाजे 56 किलोच्या आसपास.
अंदाजे वजन किती असेल या बोकडाचं? हां, हां. अशा प्रकारची दाढी पण त्याची असते ना?
होय, दाढी असते, ही दाढी आपल्याला पाहायला मिळते, अशी दाढी दाढी आणि पुढं आपणाला इथं डोक्याच्या पुढच्या बाजूला आपणाला जास्त केसही पाहायला मिळतात.
हां. हां, हां, हां. आता ह्या बोकडाची किंमत? हां, हां.
ही केस असणं म्हणजे अजून एक सुपरियर किंवा एक चांगल्या क्वालिटी गुणवत्तेचा बोकडा आपण ही एक त्याची निशाणी आहे.
हां, हां. हां, हां. चांगल्या गुणवत्तेचा बोकड आहे. हां, हां. ह्या बोकडाची किंमत किती होईल सर आता विचार केला?
साधारणतः ही बोकडाची ही किंमत ही साधारणतः 1 लाखाच्या आसपास राहील.
आता तुम्ही हा जो बोकड आहे बांधून ठेवलेला आहे, मग शेळ्यांमध्ये असं मोकळं सोडत नाही का?
मीटिंगच्या वेळेस आम्ही त्यांना फ्री करतो किंवा ज्यावेळेस आता कसं आहे, लहान पिल्लं असले, अजून ते लहान आहेत आणि शेळ्या तरी सुद्धा वापा करतेच 20-21 दिवसानंतर साधारणतः पहिली वाप करते ती पहिल्यांदा. त्यावेळेस त्यांना न भरवता त्यांना एक विश्रांतीचा काळ देऊन त्यानंतर ठराविक म्हणजे साधारणतः 2.5-3 महिन्यानंतर आम्ही पुन्हा मीटिंगसाठी ज्यावेळेस भरवायला आम्ही काढतो त्यावेळेस त्यांना ही साधारणतः दिवसातून दोनदा त्या शेडमध्ये शेळ्यांच्या त्यांना सोडला जातो.
क्रॉस कर सोड. ऑदर जे जात आहेत जसं की बिटल आहे, शिरोई आहे, ह्या जातीमध्ये थोडंसं काय होतंय की शेळ्या टायमाला माजाव येत नाहीत. असं ह्या सानेंमध्ये प्रॉब्लेम म्हणजे दिसून येतोय का? म्हणजे शेळी व्यायल्यानंतर 21व्या दिवशी माजाव येते किंवा उशिरा घेते घेते असं काय?
ते साधारणतः जर तुमचं सांभाळणं चांगलं असेल आणि शेळी अजून तरुण असेल, चांगली असेल तर साधारणतः हा प्रश्न तुम्हाला शक्यतो येणार नाही.
हं. हं, हं, हं. हं, हं.
पण वयस्कर शेळ्यांमध्ये किंवा जर खानपान चांगलं नसेल तर साधारणतः तसा प्रॉब्लेम तुम्हाला प्रत्येक शेळीमध्ये आणि प्रत्येक जातीमध्ये तसा दिसून येऊ शकतो.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. दिसून दिसून येतो. हां, हां. आता तुमच्याकडे अजून एक दुसरा ब्रीडर आहे. तर हा ब्रीडर इम्पोर्टेड आहे का कसा आहे?
नाही, हा इंडियन ओरिजिन आहे.
हां, हां.
इंडियन ओरिजिनमध्ये सर्वसाधारणतः लांबी आपल्याला जास्त पाहायला मिळते आणि शिंगही मोठी आहेत, पण त्या एवढी मोठी पाहायला, एवढी जाड पाहायला मिळू शकत नाही.
हां, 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 हां. हां, हां. हां, हां.
आता ही जवळपास साधारणतः 2.5 वर्षाचा नर आहे.
हां, हां. बरं.
हे जी जाडीपणा आहे त्यानं त्यापेक्षा हिनं 10 महिन्यानं, 10 महिन्याच्या असतानाच ही जर तुम्ही बुडच पाहू शकता, जी जिथनं शिंग उगून आलीत त्याची जाडी पाहू शकता, एवढी जाडी राहते, जास्त राहते जाडी.
हं. 10 महिन्याच्या बोकडाची जास्त. हं. हं, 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 हं. हं, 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 हं. जास्त राहते. आता तुमच्याकडे इथं 2 बोकड आहेत, म्हणजे इंडियन ओरिजिनल आहे आणि इम्पोर्टेड आहे.
आणि हा इम्पोर्टेडचा.
तर कोणता बोकड क्रॉस केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट जबरदस्त मिळतोय? रिझल्ट म्हणजे वजन वाढ आहे किंवा दुधाला आहे, कोणता बोकड क्रॉस केल्यानंतर?
सर्वसाधारण कसं आहे, आत्ता पहिल्यांदा अजून ही मीटिंगला वापरला नाही आम्ही, त्यामुळे हे जे आम्ही पिल्ले आणि त्याची ग्रोथ पाहिली नाही.
हं, हं, हं. हं, हं.
पण सर्वसाधारण जर बघायला गेलं तर ह्याची सुद्धा इम्पोर्टेडची चांगली पाहायला मिळते.
हं. वेट गेन वगैरे वाढतंय काय?
वेट गेन, हा वेट गेन म्हणजे जरा शॉर्ट असतोय, लॉंग नसतोय आणि जर व्यवस्थित सेपरेट सांभाळला तर ह्याची वेट गेन फास्ट आपल्याला पाहायला मिळते इम्पोर्टेडची.
हं. हं. हं, हं. हं, हं, हं. सानेन जातीचे जे शेळी पाळलेले आहेत, तर म्हणजे ऑदर जे लोक शेळी पालन करतात त्यांचा पर्पज असतो मीट पर्पज असतो किंवा दूध व्यवसायासाठी काही लोक करतात. आता तुम्ही जे सानेन जातीचे जे शेळी पाळलेले आहे, मेन तुमचा मुख्य उद्देश काय आहे ह्याच्यामध्ये? म्हणजे दूध व्यवसायासाठी का मीटसाठी? ऍक्च्युली विक्री कशामध्ये होते तुमची जास्त?
विक्री जास्त करून आम्ही ब्रीडिंगसाठी विक्री करतो ह्याच्यामध्ये.
हं, हं.
तसा जे मोठे फॉर्मवाले आहेत ते मिल्किंगसाठी म्हणजे दूध उत्पादन करून सुद्धा त्यातनं पैसे मिळवतात.
हं. हं, हं.
साधारणतः ॲव्हरेज ह्या शेळीचं जे दूध आहे, जर सर्वसाधारण शेळी चांगली जर असेल तर 2-3 लिटर पासून 4 लिटर पर्यंत दूध देण्याची एका पूर्ण दिवसात ती तेवढे दूध देऊ शकते.
हं, हं. दूध देऊ एका दिवसामध्ये.
आणि जर तुम्हाला ह्याच्यामध्ये मार्केट व्यवस्थित गावलं तर सर्वसाधारण ह्या दुधाचा लिटरला रेट प्रति 200 रुपये पासून त्यापेक्षा जास्त तुम्हाला पाहायला मिळू शकतो प्रति लिटर.
तर दिवसभराचं शेडमधलं नियोजन कसं असतं? आता ही जे चारा आहे, खुराक आहे वगैरे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत नियोजन कसं करता?
आता सर्वसाधारण उठल्यानंतर सफाई चालते. सफाई त्यानंतर लहान पिल्लं असली त्यांना पाजणं, त्यांना मल्टीव्हिटॅमिन किंवा मिनरल बाकीचं जे काय आहे त्यांना डोसेज वगैरे देणं. नंतर ना ह्यांना खुराक येतो. खुराकामध्ये आम्ही सर्वसाधारणतः मका वापरतो, नंतर ना सरकी पेंड, शेंगदाणा पेंड सर्वसाधारण आणि दालचुनी एक प्रकार वापरतो.
सर्वसाधारण एका शेळीला किती प्रमाण ठेवता त्याचं?
साधारणतः 350-400 ग्रॅम तर कमीत कमी खुराक त्यांना मिळतोय सर्वसाधारण सगळे मिळून कंटेंट.
एका शेळीला देत. हा हा हा. आणि पुढील चाऱ्याचं नियोजन कसं राहतंय?
चाऱ्याचं नियोजन आम्ही डेव्हलप केलेला 2 एकरवर चारा आहे, त्याच्यामध्ये आम्ही तुती वापरतोय, नंतर ना हातगा पण वापरतोय, दशरथ आहे, मार्वेल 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 आहे.
मार्वेल. हा हा हा.
आणि आम्ही ह्याचा पण कधीतर वापर करतो, गाजगवत, गाजगवतचा पण वापर करतो.
घासगवत. आता वला चारा किती टाइम देता आणि सुका चारा किती टाइम देता?
साधारणतः आम्ही एक वेळेस ही ओला चारा देतो आणि एक वेळेस ही सुका चारा देतो.
2 टाइमच वैरण, सकाळी आणि संध्याकाळी.
हा, 2 टाइम, सकाळ आणि संध्याकाळ.
आणि संध्याकाळी खुराक वगैरे असं काय?
संध्याकाळी पण खुराक देतो.
2 टाइम खुराक.
हा, 2 टाइम खुराक.
संध्याकाळी खुराक सकाळी जेवढा देता तेवढाच देता का?
नाही, नॉर्मलचा कमी देतो.
हा हा. आणि करडांना संध्याकाळी पण दूध प्यायला सोडायचं.
हा, संध्याकाळी 2 वेळेस दूध पाजतो. समजा उन्हाळा असेल आणि जर एखादं पिल्लू लहान असेल तर कधी कधी 3 वेळाही पाजावं लागते, कंडिशन बघून, एन्व्हायरमेंट बघून कधी कधी तिसऱ्या वेळेस पण पाजावे लागते.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय, ऍक्च्युली ह्या शेडमध्ये जर विचार केला, मुरमावरती आहे, पण त्यांनी काय केलंय की लाकडाचे मॅट टाकलेले दिसून येतात तुम्हाला. हे जे तुम्ही बघताय तर लाकडाचे मॅट टाकलेले आहेत. म्हणजे असं नाही की शेड खूप मोठा आहे वगैरे, शेड छोटंच आहे पण त्याच्यामध्ये व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. तर लाकडाचं मॅट टाकलेलं आहे आणि गव्हाणी तुम्ही बघू शकता, गव्हाणी आतमध्ये नाहीत. म्हणजे काय होतंय की आतमध्ये समजा इथं जर गव्हाणी असते तर तिकडून बाहेरून दार उघडत या, त्याच्यानंतर दार उघडल्यानंतर शेळ्या बाहेर जातात, असं जास्त प्रॉब्लेम येतो. तर त्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, चारी बाजूने तुम्ही बघू शकताय चारी बाजूने गव्हाणी केलेल्या आहेत. त्याच्यामुळे काय होतं की चारा व्यवस्थित टाकायला मदत होते. तर खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. आणि प्रश्न म्हणजे सर्व शेळी पालकांना प्रश्न पडतो म्हणजे फायदा किती होतो ऍक्च्युली जर सानेन तुमच्याकडे शेळ्या किती आहेत आणि एका वेताला तुम्हाला निव्वळ प्रॉफिट किती राहतं?
आता सर्वसाधारण जर बघायला गेलं तर रेग्युलर शेळी जी आहे तर समजा एक 2-3 वेत ऑलरेडी झालेली आहे त्याची. तर ती सर्वसाधारणतः 70-80% वेळा दोनच पिल्ले होते त्याला. म्हणजे युजली तुम्हाला दोन पिल्ले विक्रीसाठी गावते. सर्वसाधारण त्याचा दोन्ही पिल्लांचा ॲव्हरेज रेट ही 30,000 पासून काही लाखापर्यंत जाऊ शकतो. म्हणजे त्याच्यामध्ये डिपेंडन्सी आहे की ती पिल्लू कसं दिसतंय, नंतर ना ती इम्पोर्टेड आहे का इंडियन ओरिजिनचं ब्लड लाईनचं आहे, त्याच्यावर बरंचसं डिपेंड राहतं.
पाटीला जास्त मागणी आहे का बोकडाला जास्त मागणी आहे ह्याच्यामध्ये?
आता पाटरांना सर्वसाधारणतः चांगल्या पाटरांना जास्त मागणी, बोकड सर्वसाधारणतः ॲव्हरेज ब्रिडिंगला जास्त उपयोगी ही शेळ्या असतात. त्यामुळे शेळ्यांची क्वांटिटी ॲव्हरेज कुठेही बघायला गेला तर चांगल्या शेळ्या ही ठेवल्या जातात आणि वाढवल्या जातात आणि ब्रिडिंगसाठी एक दोन नर पुरेसे असतात. आणि ह्याच्यामध्ये पण बोकडांमध्ये पण कसं आहे, आता सर्वसाधारणतः 10 जरी पिल्लं असली तुम्हाला एका ठिकाणी, समजा एका ग्रुपमध्ये समजा 10 पिल्लं असली तर सर्वसाधारण त्यातलं सुपिरियर फक्त ही 3-4च तुम्हाला गावली जातात.
सर्वसाधारण आता शेळ्या किती आहे तुमच्याकडे?
शेळ्या 11 आहेत त्या.
11 शेळ्या माग म्हणलं तर एक 22, 20 ते 22 पिल्लं पकडता येईल.
एका वेताला सर्वसाधारणतः 20 ते 22 पिल्लं पकडली जातात.
आणि ॲव्हरेज मध्ये विक्री किती होते?
ॲव्हरेज विक्री ही साधारणतः म्हणजे प्रति नर 15,000 पासून कमीत कमी 50-60 हजार पर्यंत जाऊ शकते.
क्वालिटीवरती राहते.
क्वालिटीवरती डिपेंड राहते.
हा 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 म्हणजे सर्वसाधारण ॲव्हरेज मध्ये जर आपण पकडलं, एका पिल्लाला जर 20,000 विक्री झाली, म्हणजे एक 20 पिल्लं झाली तरी एका वेताला एक 4 लाखाच्या आसपास तुमची. हा, म्हणजे कमी जास्त काही पाटींची किंमत जास्त राहू शकते.
पाटींची हा, त्यामध्ये जे सुपेरियर व्हर्जन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त.
आम्ही आणले ते 50,000 पाठी बारके छोटे.
हा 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 <laughs> तर हा.
तर सर्वसाधारण म्हणजे ॲव्हरेज तुम्हाला नर सर्वसाधारण म्हणजे चांगली जर व्यवस्थित निगा राखली तर साधारणतः चौथ्या महिन्याला तो नर किंवा मादी विक्रीला येते. त्याच्यामध्ये सरासरी कमीत कमी ही रेट ॲव्हरेज 15,000 पासून 50-60 हजार पर्यंत ती जाऊ शकते पिल्लू.
म्हणजे 11 शेळ्या मागवून तुम्हाला एका वेताला सर्वसाधारण एक 4 लाखाच्या आसपास तुमची विक्री होते.
ॲव्हरेज, हा, ॲव्हरेज सेलिंग, ॲव्हरेज टर्नओव्हर हा तेवढा राहतो.
आता ही शेळी वेल्यानंतर तुम्ही किती दिवस गॅप ठेवता? म्हणजे
सर्वसाधारण हा 2.5-3 महिन्याचा तरी हा गॅप राहतो.
हा, म्हणजे 5 महिने गाभण काळ, 3 महिने भाकड काळ, असं थोडक्यात म्हणजे 8 महिन्याचे एक वेत होईल. 8 महिन्यामध्ये सर्वसाधारण एक 4 लाखाची तुम्ही विक्री करता ह्याच्यातून.
विक्री करतो.
कधी कधी थोडी जास्त होत असेल, कधी कधी कमी होत असेल.
कमी होत.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय सानेन जातीचं शेळी पालन पण खूप चांगल्या प्रकारे आपण करू शकतो. आपल्याला फक्त फोकस काय आहे ते म्हणजे मीट मार्केटसाठी. तर सानेन
ह्याच्यामध्ये हा अजून ब्रिडिंगसाठी एक वेगळा प्रकार, ह्याच्यामध्ये 2-3 प्रकार आहेत. काही लोक मिल्किंगसाठी ठराविक शेळ्या वापरतात.
त्यांच्या फॉर्ममध्ये. काही ह्याच्यामध्ये ब्रिडिंगसाठी जातात आणि बरेचसे नर ह्याच्यामध्ये कटिंगलाही जातात. ह्याच्यामध्ये जर मुंबई मार्केट जर बघितलं, जी खास करून जी कुर्बानीसाठी जे नर जातात, जर ह्याच्यामध्ये एक वेगळी मागणी ह्या नरांना आपल्याला कुर्बानीसाठी वेगळी पाहायला मिळू शकते.
कुर्बानीसाठी
आणि असा काही ग्रुप आहे जे फक्त सानेंची कुर्बानी देण्यात जास्त इंटरेस्टेड आहे, त्यावेळेसही तुम्हाला चांगला रेट साधारणतः मिळू शकतो.
तुम्ही असं कुर्बानीला वगैरे बोकड असं ठेवलेले नाहीत का?
होय, आता सर्वसाधारण ही विकला, आता विकलाय, ही कुर्बानीला जातो.
कुर्बानीला द्यायचा आहे बोकड. किती वजन आहे बोकडाचं?
ह्या बोकडाचं वजन साधारणतः 67 किलोच्या आसपास आहे, 67 68.
67. आणि किती रुपयेपर्यंत विक्री करायची ह्याची?
ह्याची साधारणतः विक्री जर विक्री कसं आहे ह्याच्यावर डिपेंड राहते. तुम्हाला हायेस्ट रेट 1000 किलोपर्यंत पण मिळू शकतो कटिंगला.
हा हा हा
म्हणजे ईद कुर्बानीच्या वेळेस साधारणतः तुम्हाला जर 1000 पर्यंत ही रेट मिळू शकते. म्हणजे 600-700 पासून 1000 किलोपर्यंत साधारणतः तुम्हाला रेट त्या मार्केटमध्ये कुर्बानीच्या पाहायला मिळायला शकतो.
हा, तर मित्रांनो यांच्याकडे हा ब्रीडर आहे, तर विक्रीसाठी आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर ह्यांचा नंबर मी खाली देतोय.
नाही, विकलाय, ऑलरेडी बुक झालाय, तो विकलाय, विकलाय.
विकलाय जाय. <laughs> ठीक आहे. सानेनमध्ये तुम्ही दुधामध्ये काम केलं नाही का? कारण सानेन जातीच्या शेळ्यांना दुधाची राणी असं म्हणलं जातं.
होय होय, राणी म्हणलं जातं.
मग तुम्ही ते दुधामध्ये काम केलं नाही का आतापर्यंत?
ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा कसा आहे माहिती आहे का, आता 11 शेळ्या आहेत. ज्यावेळेस दूध व्यवसायाकडे आपण ज्यावेळेस वळतो त्यावेळेस साधारणतः शेळ्यांची क्वांटिटी ही जास्त असावी लागते.
दूध जास्त पाहिजे.
आणि समजा ठराविक शेळ्या, आता जी चांगल्या क्वालिटीच्या जी शेळ्या आहेत ते दूध पाजून बरंचसं दूध शिल्लक आहे आणि आपण ते एखाद्या ठराविक गिरायकाला किंवा ठराविक मार्केटला रेग्युलर जे देऊ शकतो, रेग्युलरपणे जे देऊ शकतो, तसा प्रकार इथं घडत नाही. त्यामुळे आम्ही दूध विक्रीकडे थोडंसं दुर्लक्ष आहे. जर त्या क्वांटिटीत तुमच्याजवळ शेळ्या असेल आणि तुम्ही एखाद्या ठराविक सप्लायरला तुम्ही कंटिन्यू वर्षभर तेवढं जर दूध देऊ शकत असता तर काहीच अडचण नाही तुम्हाला दूध व्यवसायाकडे बघण्यासाठी.
आपण ह्या दुधापासून प्रोडक्टही बनवू शकतो या शेळ्यांचे.
होय, ह्याच्यामध्ये पुढं दुधापासून प्रोडक्ट ही बनवू शकतो. ह्याचं चीज बनवलं जातं, ह्याचं तूप बनवलं जातं. ह्याचं तूप साधारणतः 2,000-2,500 रुपये किलोपर्यंतही जातं विक्रीला मार्केटमध्ये.
तर मित्रांनो आपण आता पिल्लांचं नियोजन बघणार आहे. म्हणजे ही शेळ्यांचं शेड तुम्हाला दिसतंय, तर त्याला चिटकूनच त्याने एक छोटंसं त्यांनी शेड केलेलं आहे. पिल्लांचं नियोजन कशा प्रकारे करतात वगैरे ते सगळी माहिती बघूया आपण. तर छोटी छोटी पिल्लं तुम्ही बघू शकताय. खूप म्हणजे खूप अशी गोंडस सानेन जातीची पिल्लं आहेत, तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे. तर खूप चांगल्या प्रकारे बघा तुम्ही बघू शकताय उंचावर ह्यानी म्हणजे थोडक्यात स्टँड ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती छोटीशी अशी गव्हाण केलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने नियोजन केलंय. तर ह्यांच्याकडूनच आपण ऐकूया की पिल्लांचं नियोजन म्हणजे दूध कधी पाजता, चारा खुराक वगैरे पिल्लांचं नियोजन कसं करताय?
सुरुवातीला म्हणजे ज्यावेळेस पिल्लं लहान असतात त्यावेळेस ठराविक दिवस ते फक्त दूधच पितात, दुधाशिवाय दुसरं काही इतर खात नाही.
शेळीजवळ किती दिवस ठेवता?
शेळीजवळ आम्ही शक्यतो जास्त ठेवतच नाही, म्हणजे पहिल्या दिवसापासून ह्यांना सेपरेट कोंडलं जातं, सेपरेटच त्यांची देखभाल केली जाते.
डिलिव्हरी नंतर चिक पाजला का लगेच?
वेल्यानंतर एक साधारणतः 2-3 तास, एक 4 तास ठेवलं जातं.
हा हा.
त्यानंतर ती पिल्लू साधारणतः इकडे शिफ्ट केलं जातं.
हम्म, हम्म,
आणि सर्वसाधारण जास्तीत जास्त 2 वेळा आम्ही पाजलं जातो ह्यांना, 2 वेळा त्यांना सकाळ आणि संध्याकाळी 2 वेळा.
हम्म. सकाळी आणि संध्याकाळी. हम्म.
आणि समजा गरजेनुसार एखादं पिल्लू वीक आहे किंवा समजा ऊन जास्त आहे, उन्हाळा जास्त आहे, तर कधी कधी तिसऱ्या वेळा आम्ही पाजण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि जास्तीत जास्त आमचा प्रयत्न असतो की ती लवकरात लवकर खायला चालू करावी आणि ती त्यांची ग्रोथ ऑटोमॅटिक व्हावी.
खायला लागायला. हम्म, हम्म.
त्यासाठी आम्ही सर्वसाधारण असं जे मऊ चारा आहे जे त्यांना खायला आवडतो आणि ते खाऊ शकतात लहानपणापासून, त्यामुळे ह्याच्यामध्ये आम्ही साधारणतः तुती एक वापरतो बांधायला आणि त्यानंतर दशरथ घास ही वापरतो.
हा हा हा. हम्म, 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 हम्म. हा हा. हम्म, हम्म. हा हा हा.
आता ॲक्च्युली त्यांनी संपवलाय हा, पण इथं तुती आपल्याला पाहायला मिळेल आणि ही सुबाबळ आहे, सुबाबळ आहे आणि दशरथ पण आम्ही त्याच्यामध्ये वापरतो.
हा हा हा. हा. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि
त्या त्या पिल्लांना दूध किती दिवसापर्यंत पाजता?
साधारणतः हे दूध साधारणतः 2.5-3 महिने पेते तेच.
हा हा.
त्यानंतर ज्यावेळेस ऑटोमॅटिक जरा दूध कमी होते त्यावेळेस पूर्ण टप्प्याटप्प्याने पाजायचं बंद करतो आणि मग आम्ही शेळ्या परत भरवण्यासाठी पुढे घेतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि तोपर्यंत ही पूर्ण डेव्हलप झालेली असते, दुधाशिवाय पूर्ण जगू शकते, पूर्ण अन्न खाऊ शकतात आणि त्याच्यावरती त्यांची जीवन उपजीविका होऊ शकते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. उपजीविका होऊ शकते. तर मित्रांनो हे बघू शकताय तुम्ही, तर शेड किती छोटा आणि व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. तर ही उंचावर असा कन्सेप्ट म्हणजे तुम्ही कशा प्रकारे म्हणजे कसं काय तुम्ही हे केलं? आधी काही लोकांचं आपण नॉर्मली बघतो की बऱ्यापैकी लोकांचं ही जमिनीवरती पिल्लं असतात, पण तुम्ही इथं वर स्टँड करून वगैरे केलेलं आहे, ह्याच्याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
होय, आता सर्वसाधारणतः शेळीमध्ये असा प्रकार थोडाफार पाहायला मिळतो की शेळी बसताना उंच ठिकाणी बसते किंवा चांगल्या स्वच्छ ठिकाणी बसते, ती घाणीत बसत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि बऱ्याच वेळा कसं आहे, इतर कामातनं किंवा तुम्हाला जर समजा वेळ नसेल वारंवार लोटण्यासाठी, तर ही जी आपणाला इथं तुम्हाला बेड पाहायला मिळतोय त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही लाकडाचा वापर केला आहे आणि त्याच्यामध्ये छोटीशी फटी ठेवली ज्याच्यामध्ये सर्वसाधारण जरी घाण पडली तरी थोड्याशा खराट्यानं लगेच लोटल्यानंतर ती व्यवस्थित खाली पडली जाईल आणि स्वच्छ राहील.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. खाली पडून जाते. हा, म्हणजे थोडक्यात त्यांना निवारा चांगला राहतो.
म्हणजे निवारा चांगला, म्हणजे खाली जरी नाही बसता आलं घाणीत तरी ती ऑटोमॅटिक वर येऊन बसते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्यांना पुढं चाऱ्याचं पण तसं नियोजन केलं आहे, वरच खाऊ शकतात उभा राहून आणि वरच ती बसू शकते.
हा, हा. हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही इथं पाहू शकता.
हम्म, हम्म. आता ही तुम्ही जी प्लॅस्टिकची ही वापरलेली आहे गव्हाणीसाठी, म्हणजे हे कुठं मिळते आणि किती रुपयाला वगैरे मिळते ते?
हा हा आता साधारणतः आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला घेतलेली, आता पण जवळपास रेट जवळपास तेवढाच आहे.
हम्म.
तुम्हाला जर म्हणजे 1 फुटाची 12 इंचाची जी आहे व्यास असलेली जी नळी आहे साधारणतः ती 20 फुटाची असते.
हम्म.
ती हाफ मध्ये कट केली का 40 फुटाची दावण हा, बोरला वापरतोय किंवा जी पाईपलाईनला मोठी शेतकरी वापरतात, मोठी पाईपलाईन म्हणजे जी 1 इंच म्हणजे आपलं 12 इंच जी आहे जी पाईपलाईन, ती पाईपलाईनच आम्ही कट केली दोन ह्याच्यामध्ये आणि ती परत वापरली हाफमध्ये.
म्हणजे आपण बोरला वापरतो तीच आहे का? तर बघू शकताय कशा पद्धतीनं गव्हाण केलेले, खूप व्यवस्थित त्यांनी चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. तर करड तुम्ही बघू शकताय, तिकडं कडला एक पिल्लू खात आहे. तर खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे गव्हाण केलेले आहे आणि गव्हाण ही अशी जमिनीवर केली नाही, तर बघू शकताय उंचावर स्टँड केलंय आणि त्या स्टँडला गव्हाण केलेले आहे. म्हणजे खूप जबरदस्त गव्हाण त्यांनी केलेले आहे, तुम्ही बघू शकताय. आता ह्या पिल्लांना चाऱ्याचं वगैरे कशा प्रकारे म्हणजे खुराक कसा देताय, खुराक दिवसातून किती वेळा देताय?
आता जे सुरुवातीच्या फेजमध्ये असते, ज्यावेळेस दूध पिते त्यावेळेस आम्ही दूध पहिले 1-2 दिवस तर दुधावरच असते पूर्णतः. त्यानंतर ना आम्ही ओरली औषधं जी डेव्हलपमेंटसाठी त्यांच्या वापरायला चालू करतो, त्याच्यामध्ये मल्टीव्हिटॅमिन आणि मल्टीमिनरल मिक्सचर वगैरे वापरतो. त्याच्यामध्ये विकनेस राहू नये काय आणि लवकर ग्रोथ व्हावी. शक्यतो जास्त जे आजार होते, दगावण्याचं जे प्रमाण असते ते लहानपणीच असते. लहानपणी स्ट्रॉंग असली एक पहिला महिना जास्त त्यांना घेणं गरजेचं आहे.
काळजी
पहिल्या महिन्यात त्यांना शक्यतो काय नाही झालं तर ती पुढे चांगली डेव्हलप होतात, स्पीड त्यांचं ग्रोथचंही चांगलं राहतं.
खुराकामध्ये जी शेळ्यांना खुराक देतात तोच ह्यांना देताय का?
हा, म्हणजे जास्त ही फास्ट खायला जी चालू करते ती खपरी पेंड म्हणजे आपली शेंगदाणा पेंड, शेंगदाणा पेंड ही क्विकली खायला ती चालू करते. आणि जी वाढ आहे त्याच्यामुळं ती वाढ पण आपल्याला चांगली पाहायला मिळते. आम्ही त्यामुळे शक्यतो डाळकणी म्हणजे आम्ही जी डाळ असते मिलमध्ये जी डाळ भरडली जाते, हरभरा किंवा तूर जी भरडली जाते त्याच्यामध्ये जी पीठ आणि डाळीचा तुकडा आहे त्याच्यामध्ये ती जी मिक्सचर प्लस आम्ही शेंगदाणा पेंड ही आम्ही वापरतो, मिक्स करून दोन टाइम दिवसातून 2 वेळा देतो.
मिक्स करून दोन टाइम दिवसातून, पिल्लांची विक्री किती दिवसानंतर करताय?
साधारणतः पिल्लांची विक्री 3.5 ते 4 महिन्यानंतर होते.
पिल्लांचा रेट कसा राहतो हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
पिल्लांचा रेट आता कसा आहे, जर समजा 20 आपणाला एखाद्या समजा वेतामध्ये 20 पिल्ली झाली तर 20 पिल्लांमध्ये ही सुपर ही ठराविकच असते, म्हणजे चांगल्या क्वालिटीची जी आहेत ती सर्वोत्तम तुम्हाला म्हणू शकता किंवा ही या बॅच मध्ये सगळ्यात जी उत्तम आहेत, जी म्हणजे पहिल्यापासून इनबिल्ट असतानाच चांगले झालेत, स्ट्रक्चर त्यांचं चांगलं आहे, असं साधारणतः तुम्हाला 5-7 जनावर मिळू शकतात. बाकी जे ॲव्हरेज राहतात आणि त्यातली काय ठराविक जे आहेत 4-5 ही जरा वीक म्हणजे कमी हे जी राहतात. तर ॲव्हरेज रेट ही साधारणतः पिल्लाचा त्यावेळेस म्हणजे विक्रीला आल्यानंतर 15,000 पासून ते 30, 40, 50 पर्यंत जाऊ शकतो नर बघू शकतो.
तर मित्रांनो, पिल्लांचं नियोजन खूप जबरदस्त केलेलं आहे आणि पिल्लंही बघू शकताय, खूप चांगले आणि ठणठणीत पिल्लं तुम्ही बघू शकताय. तर अशा पद्धतीनं तुम्ही सानेन म्हणा किंवा अदर जातीचे जसं बिटल, शिरोई, सोजत वगैरे अशा जातींच्या पिल्लांचंही अशा प्रकारे जर तुम्ही उंचावर जर नियोजन केलं आणि घावांना जर असे केले तर खूप जबरदस्त रिझल्ट मिळतोय. तर तुम्ही बघू शकताय पिल्लं बघा कशा पद्धतीनं खातात. याच्यामध्ये तुरीचं भुसकं टाकलेलं आहे. तर बघा कशा प्रकारे लहान पिल्लं खातात, इकडच्या साईडला पण केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सानेन जातीच्या जर पिल्लं पाहिजे असतील, शेळ्या पाहिजे असतील, बोकड पाहिजे असतील तर ह्यांचा नंबर मी खाली देतोय, तर ह्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.